कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटात पुन्हा एकदा नाराजीचं वातावरण. जिल्हाप्रमुख पदावरून सुरू असलेल्या वादात आता मोठी घडामोड. शहर समन्वयक हर्षल सुर्वेंचा पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र. कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गटात सध्या जिल्हाप्रमुख पदाच्या निवडीवरून जोरदार धुसफूस सुरू आहे. जिल्हाप्रमुख पद न मिळाल्यानं काही जणांनी पक्षाच्या निर्णयावर थेट नाराजी व्यक्त केली होती. याच पार्श्वभूमीवर युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी स्पष्टपणे ज्यांना पक्ष सोडायचा आहे त्यांनी खुशाल सोडावा असं म्हणत नाराज पदाधिकाऱ्यांना इशारा दिला होता.
बघा, पक्षात वाद नसतो. जे उद्धव साहेब पक्षप्रमुख म्हणून सांगतात तो आदेश असतो आणि तेच बरोबर असतं. ज्यांना काम करायचं असतं सोबत त्यांनी काम करावं, ज्यांना नसेल करावं की काय कारणं शोधत असतील तर त्यांनी जावं.
आता या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात ठाकरेंच्या शिवसेनेत मोठा राजकीय भूकंप झाला. शहर समन्वयक हर्षल सुर्वे यांनी थेट आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी पक्षप्रमुख uddhav thackeray यांना पत्र लिहून आपल्या पदाचा राजीनामा दिला. या पत्रात त्यांनी स्पष्टपणे लिहिलंय की जिल्हाप्रमुख पद न मिळाल्यानं आपल्याला खंत होती, मात्र आदित्य ठाकरे यांनी जी प्रतिक्रिया दिली तीच जास्त जिव्हारी लागली. आजवर पक्षाच्या आदेशाला कधी डावललं नाही, पण आदित्य ठाकरेंनी आदेश दिला की पक्षाचा निर्णय मान्य नसेल तर निघून जावा, मला निर्णय मान्य नाही साहेब, साहेबांचा आदेश मानून पक्षातून निघून जातोय, मी माझ्या पदाचा आणि सक्रिय सभासदाचा राजीनामा देतोय असं त्यांनी पत्रातून सांगितलंय. खरं तर हर्षल सुर्वेंच्या शहर समन्वयक पदाचा आणि सक्रिय सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर कोल्हापुरातील ठाकरे गटात नाराजीचं वातावरण अधिकच तापलंय. पुढील काही दिवसात अजून कोणते राजीनामे होतात का, आणखी नाराज कार्यकर्ते पद आणि पक्ष सोडणार का, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.